Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
आईच्या विचारांचा जागर करत असताना खरंच आत्ता मान्यवरांनी जी मतं मांडली ती खरोखर खूप गरजेची आहेत. विचारांचा जागर गरजेचाच आहे. आजची सामाजिक परिस्थिती बघता कर्मकांडाला नको इतकं महत्त्व समाजामध्ये आलेलं आहे आणि समाजाची दिशाभूल होण्याचं काम अगदी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि अशा वेळेला आपला समाज जर जागा ठेवायचा असेल तर फक्त आणि फक्त विचारच या सगळ्यांना तारू शकतात. आणि त्या पार्श्वभूमीवर आजच्या या कवी संमेलनाच्या निमित्तानं आईला वंदन करण्यासाठी मी खरं तर एक शिक्षिका आहे. मला जशी सुचेल तशी माझ्या जाणीवेतली आणि माझ्या शब्दात आईला व्यक्त करण्याचं काम केलेलं आहे. माझी मी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे आनंदाचं झाड. नररत्नांच्या पोटी जन्मली वीरांगणा तू क्रांतीची, सिंहाची त्या वाघीण होतीस भारतभूची लेक तू. स्वातंत्र्याच्या संग्रामाची होतीस तू तर रणरागिणी, गोरासाहेब उभा हादरे आवाजाची धार ऐकुनी. आईचे ते छत्र हरपले, पिता असूनही फिरला वनवन, बालपणच करपून गेले, भाळी आला वनवास. लगीन गाठ मग तुझी बांधली सूर्यासमत्या तेजाशी, तरुणपण मग तुम्ही वाहिले स्वातंत्र्याच्या कार्याशी. कर्तव्याला प्रमाण मानून माया ममता सारे विसरून, साथ दिलीस तू त्या तेजाला, सहचारिणी दिसलीस शोभून. गोरे गेले काळे आले, कार्य परीना तुझे थांबले, गोरगरीब शेतकऱ्यांच्या न्यायासाठी तू ग धावली. किती वादळे आली गेली थोपवलीस तू धैर्याने, धीर देऊनी सगळ्यांना मग उभी राहिलीस नव्या दमाने. शरीररूपी जरी नसलीस आज, कीर्तिरूपाने अखंड राहो, आम्ही सारी तुझी लेकरे सदैव तुझ्या ऋणात राहो, सदैव तुझ्या ऋणात राहो.
वा.
धन्यवाद.
आईवर.